आज भारतीय जनता पक्षाने मुख्यमंत्री निवडीच्या अनेक जाहिराती इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि प्रिंट मीडिया यांना दिलेल्या आहेत, पण त्यामध्ये क्रांतिसूर्य जगज्योती महात्मा बसवेश्वर, राजर्षी शाहू महाराज, लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्यासह अनेकांचा विसर भाजपाला झालेला आहे. जगाला लोकशाहीची ओळख करून देणाऱ्या महात्मा बसवेश्वरांचा सुद्धा विसर भाजपाला झालेला आहे. आठशे वर्षापूर्वी जगाला लोकशाहीची ओळख निर्माण करून देणारा, अनुभव मंडपाच्या माध्यमातून भारतात लोकशाही स्थापन करणाऱ्या महात्मा बसवेश्वराला सत्ता आल्यानंतर भाजपाला त्याचा साफ विसर पडला आहे. महात्मे महात्मा बसवेश्वराची कोणी दखल घेतली नाही तरी काही फरक पडत नाही. सूर्याला दिवा दाखवून काही उपयोग नाही तसंच म्हणावं असं लागेल. स्त्री पुरुष समानता, विधवा विवाह, पुनर्विवाह असे धाडसी निर्णय महात्मा बसवेश्वरांनी घेतले, पण या ठिकाणी महात्मा बसवेश्वरांच्या फोटोचा उपयोग फक्त विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपनं घेतला. भाजपची ही भूमिका मर्यादित असल्याचे यावरून लक्षात येते. तसेच लोकशाही आरक्षणामध्ये आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज यांचाही फोटोचा विसर हा भाजपाला झालेला आहे. आणि ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागापर्यंत शेटजी आणि भटजीचा असलेला हा पक्ष इथल्या बहुजनामध्ये, इथल्या ओबीसीमध्ये, इथल्या तळागाळातल्या माणसं, वाडी तांड्यापर्यंत ज्या लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी पोहोचला त्यांचाही फोटोचा विसर हा भारतीय जनता पक्षाला झालेला आहे. मी आज भारतीय जनता पक्षाच्या या कृतीचा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जाहीर निषेध करतो.